सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी भारतीय जवानांनी पाकिस्तान सैन्याला धूळ चारून कारगिलच्या पर्वतरांगांवर पुन्हा आपला तिरंगा फडकविला. त्यामुळे सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि संरक्षणासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांची आठवण करून देतो. म्हणून आज दौंड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन स्वप्नील शहा यांनी केले होते.
सर्वांना सर्वप्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा हा दिवस साजरा करताना प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि आनंद वाटावा असा हा विजयी दिवस, जेथे गद्दार पाकिस्तानने, गद्दार याच्यासाठी माननीय वाजपेयीजींनी अनेक वेळा शांतीचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी बोलताना एक बोलले आणि करताना दुसऱ्या पद्धतीने वागणूक दिली. म्हणून गद्दार पाकिस्तानचं त्यांच्यावर विजय मिळून आपली भूमी परत आपल्या ताब्यात घेतली आणि त्याच्यासाठी हा विजय दिवस. ही संकल्पना करताना माननीय नरेंद्र मोदी यांचा आदर्श, ज्यांनी की आपल्या भारतीय सैनिकांचा कधीही मान खाली जाऊ नये आणि त्यांचा आदर्श निर्माण व्हावा यासाठी एक संकल्पना केली, ज्या युवा मोर्चामार्फत त्यांनी हे संकल्पना राबवली. युवा मोर्चामार्फत यासाठी ही नवीन पिढीला याचे आदर्श युवा पटकन सांगू शकतील, त्यांच्या भाषेमध्ये सांगू शकतील, म्हणून युवा मोर्चाच्या स्व-, स्वाधीनतेने तेच त्याचाच आदर्श घेऊन आमचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय ओंकारजी कड्डे, माननीय आमचे सरचिटणीस योगेशजी डाबी, रवींद्र बंड, आमच्या महिला भगिनी, महिला सगळ्या सदस्य, सर्व सदस्य यांनी त्यांना साथ दिली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दौंड तालुक्यातील जे सैनिक आहेत, आजी माजी सैनिक, यांना मान सन्मान मिळावा. आजपर्यंत असा योग फार क्वचित आमच्या दौंडकरांना लाभला. त्यासाठी आम्ही काय केलं तर ते हे व्यासपीठ केलं आणि जे सैनिकांचं प्रश्न आहेत त्यासाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. परत एकदा सर्वांना विजय दिवसाच्या शुभेच्छा.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.